धडक बेधडक. गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगोल्यामध्ये आले होते आणि त्या स्टेजवर दीपक आबांना आमदार करण्यासाठी माझं हे पहिलं मतदान आहे म्हणणारी मुलगी आज आपल्या समोर आहे, त्याच्याशी चर्चा करूया आपण. काय नाव तुझं?
माझे नाव लक्ष्मी अंकुश लोखंडे.
पण तू त्यादिवशी उद्धव साहेब आल्यानंतर भाषण केलं होतं, नेमकं काय होतं भाषण ते?
ते भाषण म्हणजे दीपक आबांना आमदार करण्यासाठी म्हणजे मी असं ते स्पीच केलं होतं.
हम्म. कशासाठी केलं होतं पण?
दीपक आबांचं काम इतकं म्हणजे असं इतकं भारी आहे की त्यांनी आमच्या तलावाला, आमच्या तलावाचं नाव सुद्धा कोणी घातलं नव्हतं.
हम्म.
आता इतकं वर्ष पंचावन्न वर्ष आमदार असून सुद्धा त्यांनी घातलं नव्हतं. शहाजी बापूंनी सुद्धा पाच वर्ष आमदार असून घातलं नव्हतं. पण दीपक आबांनी ते तलावाचं नाव घातलं आणि आमच्या तलावाला पाणी सोडले.
हम्म.
त्यामुळं जे आमच्यासाठी कष्ट करते ती, सगळं करते ती, आम्ही त्यांच्यासाठीच त्यांना रोज करायला पाहिजे असं माझं तर मत आहे.
हम्म, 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 हम्म. नाही, आता तू किती वर्ष झाले तू पूर्ण तुला?
मला आत्ता अठरा वर्ष आणि तीन महिने झाले.
बरं, अठरा वर्ष तीन महिने झाले. मतदानाला नाव आलं होतं, म्हणजे पहिलं मतदान तू आबांना करणार असं त्या जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं.
होय, आले माझं नाव. होय,
आबालाच का करावं असं मतदान?
कारण जे जी व्यक्ती विकास करते, ज्या व्यक्तीचं काम चांगलं आहे त्याच व्यक्तीला विकासालाच पहिलं मत असायला पाहिजे.
हम्म. हम्म.
उगाच कुणाला पण करून ते वाया नाही घालवायला पाहिजे असं मला तरी वाटतंय.
हम्म.
उगाच ते मत वाया घालवायचं, मग परत तीच सरकार, परत तीच, परत आपले तसंच हाल होणार.
हम्म. हम्म.
त्यापेक्षा आपण चांगल्या व्यक्तीलाच मतदान केलं पाहिजे. म्हणून मी ठरवलंय माझं हे पहिलं मतदान आपण चांगल्याच व्यक्तीला करायचं, म्हणजे दीपक आबांनाच करायचं.
हम्म. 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 म्हणजे आपलं जे बहुम बहुमत आहे, जे आपलं बहुमूल्य आहे, ते मत पहिलं मत तू दीपक आबांना देणार आणि आबांना आमदार करणार. आता तुझ्यासोबत जे आता नवीन मतदार आहेत त्यांना तू काय संदेश देऊ शकते?
त्यांना मी सांगणार की दीपक आबांनी कसं काम केलं. आता कालचीच बातमी, काल दीपक आबा तिसंगीला गेले होते, मग तेव्हा त्यांनी सकाळी फोन केला की डीपी इथं ही झालाय आणि संध्याकाळी तर डीपी लावला.
हम्म. हम्म.
म्हणजे बघा तुम्ही कसं आहे, म्हणजे दीपक आबांनी कसं असते काम, खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी.
हम्म. हम्म.
असं नसते दुसऱ्यांवानी बघू हा बघूया आपण, तसं नाही, तिथंच कानका पडायचा, करायचा तर करायचंच, असं दीपक आबांचं आहे.
हम्म. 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 नाही, पण आता इलेक्शन आले म्हणून त्यांनी के तसं फोन वगैरे केला असेल ना?
नाही नाही, पहिल्यापासूनच आबांचं काम तसं आहे.
हम्म.
आता जवळ आम्ही शाळा, मी बारावीपर्यंत जवळ शाळा शिकले.
हम्म.
ती कॉलेज होतं का अगोदर, अकरावी बारावीला अगोदर वर्ग नव्हता. ती दीपक आबांच्या आईनी म्हणजेच काकींनी तो वर्ग चालू केला, म्हणून आम्ही तिथं आमच्या आता जे मुली दहावीपर्यंत शिकून बास करत होत्या, पण काकी साहेबांनी शाळा तिथं कॉलेज सुरू केलं, त्यामुळं तिथं मुली शिकायला लागल्या.
हम्म. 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 बर,
नाही ते इतक्या मुलींचं नुकसानच झालं असतं. नाही, मला फक्त दीपक आबांचीच पद्धत माहिती आहे.
माहिती आहे का म्हणजे घरच्यांना आबांची पद्धत तुला माहिती आहे?
हां,
नाही, आ- आता तुझं ठरलंय आबाला.
होय, आबांनाच मतदान करायचं, दीपक आबांनाच एक नंबरनं मतदान करायचं.
हं, काय ठरलंय? काय ठरलंय? काय ठरलंय?
सांग ना. हा,
आमदार हा ह्या वेळेस दीपक आबा साळुंके पाटीलच होणार आहेत हे ठरलेलंच आहे. आणि ते
आबा आमदार झाल्यानंतर त्यांच्याकडे तुझी काय मागणी असणार आहे?
हा, आपल्या सांगोल तालुक्यातल्या तरुण पिढीला बघा, कुणाला सुद्धा अस- असं नोकरीसाठी आपल्या तांगुल्यात का- सांगोल तालुक्यात असं म्हणजे काही क्षेत्र नाही. पण दीपक आबांनी सांगितलं एम I D C करणार आहे ते असे बेरोजगार माझ्या तरुण बांधवांना.
हम्म. हम्म.
आता बघतेच मी, आमच्या तालुक्यातले बांधव मुंबईला जातात नोकरी, कारण ड्रायव्हर होतात ते.
हम्म.
मग आता ते तिकडं जाऊन आपलं गाव सोडून दूर जातात, आई वडिलांना सोडून. इकडे आई वडिलांची काळजी घ्यायला सुद्धा कोण नसतंय. मग दीपक आबांनी सांगितले की त्यांना आता मुंबईला जावं लागणार नाही, कारण ते आपल्या सांगोल तालुक्यात एम I D C आणणार आहेत आणि तिथे मग आपले तरुण बांधव नोकरी करणार, मग ते नक्कीच आई वडिलांना सांभाळणार मग आपल्या गावात राहून.
हम्म. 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 म्हणजे आपल्या सांगोल्यामध्ये एम I D सीची गरज आहे असं तुला म्हणायचं.
होय.